नमस्कार शेतकरी मित्रांनो, I T C मार्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कापूस पिकातील गुलाबी बोंडअळीचे नियंत्रणबद्दल जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, सध्या कापूस पिकामध्ये गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आढळून येत आहे. आपल्या पिकातील कोणत्याही वीस झाडाची पाहणी करावी. जर शंभर कळ्या, फूल किंवा बोंडांवर पाच अळ्या आढळल्यास त्वरित कीटकनाशकाची फवारणी करावी. आपण इथे बघू शकतो आणि प्रादुर्भाव झालेले बोंड फोडून पाहिल्यास आपल्याला त्यामध्ये गुलाबी बोंडअळी आढळून येईल. बोंडअळीच्या नियंत्रणासाठी क्लोरान्ट्रॅनिलिप्रोल नऊ पॉईंट तीन पर्सेंट प्लस लांबडा सायहॅलोथ्रिन छेचाळीस पर्सेंट झेड सी पाच मिली प्रतिपंपनुसार किंवा डेल्टामेथ्रिन एक पर्सेंट प्लस ट्रायझोफॉस पस्तीस पर्सेंट ई सी दहा मिली प्रतिपंपनुसार किंवा क्लोरोपायरीफॉस पन्नास पर्सेंट प्लस सायपरमेथ्रिन पाच पर्सेंट ई सी दहा मिली प्रतिपंपनुसार पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी व योग्य वेळी गुलाबी बोंडअळीचे नियंत्रण करून होणारे नुकसान वाचवावे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आजच I T C Mars app download करा व आमच्या I T C Mars YouTube चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.